ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सगळे गणेश भक्त सध्या गणेशच्या आगमनासाठी उत्सुक आहेत. सगळेजण डेकोरेशन करण्यामध्ये, गणपतीची तयारी करण्यामध्ये व्यस्त आहेत. सर्वच गणेश भक्तांना येणाऱ्या गणेश चतुर्थीसाठी खूप खूप शुभेच्छा. तीचा जागरकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थी नेमकी का साजरी केली जाते, त्यामागचं काय महत्त्व आहे हे मी तुम्हाला सविस्तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कसा वाटला तो कमेंटमध्ये तुमचं मत सांगायला अजिबात विसरू नका. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. यात भाद्रपद महिन्यात येणारी चतुर्थी श्री गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी गणेश स्थापना करून दहा दिवसाचा गणेशोत्सव साजरा केला जातो. गणपती बाप्पाच्या पूजेसाठी विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीला अतिशय महत्त्व आहे. गणेश चतुर्थी व्रत हे गणेशाला समर्पित आहे. या दिवशी गणेशाची विशेष पूजा असते. एक शुक्ल पक्षात आणि एक कृष्ण पक्षात. दर महिन्याला येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट संकष्टी चतुर्थी म्हटलं जातं, तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हटलं जातं. विनायक हा शब्दाचा अर्थ प्रतिष्ठित नायक असा होतो. श्रावण अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्येनंतर भाद्रपद महिना सुरू होतो आणि भाद्रपद महिन्यातील विनायक चतुर्थी खूप खास मानली जाते. भाद्रपदात येणारी विनायक चतुर्थी श्री गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. असं मानलं जातं की विनायक चतुर्थीच्या दिवशी मध्यान्ह काळात गणेश पूजन केलं जातं. सामान्यपणे विनायक चतुर्थीचा उपवास मध्यान्हच्या वेळी म्हणजेच दुपारी सोडला जातो. गणेश चतुर्थी हा भगवान गणेशाचा जन्मदिवस म्हणून संपूर्ण देशभरात दरवर्षी साजरा करण्यात येतो. गणेश चतुर्थीचा सण चातुर्मासात येतो. या दिवशी पार्थिव गणेशाची स्थापना होते आणि दहा दिवसानंतर अनंत चतुर्थीला गणेश मूर्ती विसर्जित केलं जातं. दहा दिवसाचा हा उत्सव मोठ्या थाटामाटात केला जातो. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला पुण्यातील शनिवारवाड्यात पहिला गणपती उत्सव आयोजित करून सुरुवात केली. सर्व देवतांच्या आधी गणपतीची पूजा केली जाते. यामुळे विनायक चतुर्थीचं देखील वेगळं महत्त्व आहे. विनायक चतुर्थी सर्व कार्यात यश आणि सिद्धी देणारी आहे. गणपती हा विघ्नहर्ता असल्याने घरावर येणाऱ्या विघ्नांचे म्हणजे संकटांचे तो निवारण करेल ही भावना त्यामागे आहे. गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारे होईल. या दिवसापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले असं म्हणलं जातं. नंतर मंगळाने गणपतीचे एक मंदिर बांधले आणि तेथे गणपतीची मूर्ती स्थापन केली. या मूर्तीला मंगलमूर्ती असं नाव मिळाले असे देखील सांगितलं जातं. यंदाच्या वर्षी गणपती चतुर्थी ही सत्तावीस सप्टेंबर रोजी आहे.
आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.